बरे होतात. स्त्री पुरुषांचे आजार असतील किंवा लहान मुलं आजकाल बघा मतिमंद आहेत किंवा अपंग आहेत, अशा मुलांना खूप सुंदर रिझल्ट गेला आहे. एवढंच नाही तर मग संधिवात आहे, सायटिक आहे, फ्रोझन शोल्डर, स्पॉन्डिलिसिस, गुडघ्याची गादी खराब होते पूर्ण, म्हणजे झिजून झिजून पूर्ण खराब झालेली गादी वाटी बदलायला सांगतात. अशा वेळेस पण अमृत ज्यूस खूप चांगलं काम करतो. पाठीत मणक्यात गॅप असतील त्याच्यामध्ये पण, म्हणजे डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत टॉप टू बॉटम तुम्ही फक्त आजाराची नावं घ्यायची. जुनाट सर्दी, पोटदुखी, जिथे डॉक्टरांना कळले नाही असे आजारसुद्धा आपल्या अमृत ज्यूसने बरे केले. तर हे अमृत ज्यूस संगमनेरची कंपनी आहे, मधुकर जाधव त्याचे फाउंडर आहेत. मराठी माणसाने ते बनवलेलं आहे, पेटंट फॉर्म्युला आहे, कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही आहे, झिरो साईड इफेक्ट म्हणतात ना, अजिबात साईड इफेक्ट नाही आहे. झाला तर खूप चांगला फायदा होतो. आणि जन्म त्या बाळापासून ते वयोवृद्ध कितीही वर्षाचे असतील त्यांना ते चालतं. स्टँडर्ड कोर्स आहे, 15 ml सकाळी, 15 ml संध्याकाळी घेतलं की कुठलाही आजार हा मुळासकट बरा होतो. कारण आपलं संपूर्ण शरीर जे आहे ते पेशींनी बनलेलं आहे आणि पेशींनी बनलं तर डॉक्टर काय करतात, अवयवावरती काम करतात, आजारावरती काम करतो. पण अमृत ज्यूस हे आयुर्वेदिक असल्या कारणाने ते आपल्या पेशीवरती काम करतं. आणि आपलं मूळ काय, झाडाचं मूळ काय असं मूळ, त्या मुळांना पाणी घातलं तर पूर्ण झाडाला ते पोचतं. आपण फांद्यांना पाणी घालतो का नाही, मुळावर घालतो, जमिनीत झिरपतं आणि ते सगळ्या संपूर्ण झाडाला मिळतं. तसं आपलं संपूर्ण शरीराचं मूळ म्हणजे आपली पेशी आहे. या पेशीच आपल्या खराब झालेल्या असतात, या पेशीच आपल्या डिॲक्टिव्ह झालेल्या असतात, त्यांना ॲक्टिव्ह करण्याचं काम आपलं अमृत ज्यूस करतं. तर अमृत ज्यूसमध्ये आहे 42 प्रकारची फळं, दुर्मिळ अशा वनस्पती, ज्यांच्यामुळे काय होतं, रक्त शुद्ध होतं आणि पूर्ण बॉडी डिटॉक्स होते. आजकाल तुम्ही ऐकलं असेल बॉडी डिटॉक्स होणे. डिटॉक्स होणे म्हणजे लहानपणापासून आत्तापर्यंत जो काही आपल्या शरीरामध्ये साचलेलं चरबी आहे, जे काही शरीरामध्ये साचलेलं केमिकल आहे, खराब झालेलं खूप काही खूप काही दिवसाचं अन्न इथे पोटामध्ये ह्याच्यामध्ये आतड्यामध्ये साचून राहतं आणि तो साचून झालेला कचरा तो आपल्याला विविध आजारांच्या स्वरूपात आपल्या बाहेर येतो. मग कोणाला मूळव्याध होणं, कोणाला मुतखडा होणं, हे सगळं चालू राहतं. तर त्याच्यापासून बचाव म्हणून आपण अमृत ज्यूसचा कधी पण वापर करू शकतो. आज मी तुम्हाला ही माहिती सांगते. तुम्ही पाच जे काही सात आठ बायका आहेत आपण आपल्याला दोन घरं असतात, एक सासर आहे आणि एक माहेर आहे.
या ना, 2 मिनटं या. असं आहे का?
तुम्ही 7 लोक, त्या 7 जणांना आणखी 50 लोकांना, 50 बाहेरच्या आणि 50 सासरच्या लोकांना तुम्ही सांगू शकता, म्हणून ही माहिती मी तुम्हाला दिली. आज मी फक्त माझ्या बहिणीला भेटायला आली होती. असंच गेट टुगेदर होतं खूप दिवसांनी, म्हणजे मला वाटतं की ती जशी इथे आली आहे तशी मी तिला भेटायलाच आली नव्हती. तर भाऊजी माझे आजारी होते, त्यांच्यासाठी अमृत ज्यूस घेऊन आले. तर ती म्हटली माझ्या मैत्रिणींना पण तू माहिती देऊन जा, जाता जाता कोणाला हवं असेल तर त्या नक्की कळवतील. तर तुमच्याही माहेरी फ्रेंड सर्कलमध्ये कोणीही आजारी असेल ना तर तुम्ही नक्की त्यांना अमृत ज्यूसची माहिती द्या. आणि आपलं अमृत ज्यूस म्हणजे मुरबाडमध्ये जवळजवळ माझी खूप मोठी टीम आहे. सुजाता निचिते म्हणून आहेत, त्या काम करतात. खूप सारे तिकडे महिला आहेत ज्या अमृत ज्यूससाठी काम करतात. तुम्हाला रिझल्ट आला ना तर तुम्हाला तिथे काम करण्याची पण सुवर्ण संधी आहे. जसं माझं स्वतःचं सांगते मी, मला स्वतःला रिझल्ट आला, मला हायपर ॲसिडिटी होती, PCODचा त्रास होता आणि मी जाडी होती भरपूर.
4.5 किलो वजन कमी झालं, हायपर ॲसिडिटी बंद झाली. त्याच्यानंतर माझं PCOD म्हणजे महिन्यातून 5 दिवस माझे मी कुठे जाऊ शकत नाही, म्हणजे इतकं ब्लिडिंग, ओव्हर ब्लिडिंग व्हायचं. दिवसाचे 2 ते 3 पॅड चेंज करायचे मी. इतकं नको नको व्हायचं ना, असं वाटतं हे 5 दिवस येऊच नाही माझ्या आयुष्यात. आणि डॉक्टरांनी हात वर केले, डॉक्टरांनी सांगितलं की तुला आता याच्यासोबतच राहायचं. औषधं करून करून दमली मी, किती पैसा खर्च करणार ना, काहीतरी लिमिट असते ना त्याला.
दमले हो ना.
पण अमृत ज्यूसने इतका चांगला रिझल्ट दिला माझा आणि मी फक्त आणि फक्त अमृत ज्यूसवर काम करते. आज गेले 2 वर्ष काम करते त्या कंपनीमध्ये, खूप मोठ्या पदावर काम करते मी. खूप चांगलं आहे, खूप भारी आहे. घेतलं तर बरे व्हाल, काम केलं तर पैसे कमवाल.
ते तर आहे.
हां, आणि सगळ्यांनी करावं असं, वयाची शिक्षणाची काही जात नाही, फक्त बोलता आलं पाहिजे.
बाई पण नाही लांब आहे. नाही आलं ते काय वाटतंय.
फक्त बोलता आलं पाहिजे.
<laughs> आणि त्याचे ट्रेनिंग वगैरे पण असतात.
प्रत्येकाकडे नसतो.
30-31 तारखेला लोणावळ्याला ट्रेनिंग आहे.
ते औषध का ते कसं काय मागवायचं काय काय?
ऑनलाईन मागवायचं, पेमेंट करायचं, मॅडमला करा किंवा मला करा.
कसं आहे काय ते बॉटल आहे काय आहे?
एका बॉटलची किंमत, मग बॉटलचं सांगते ना, सगळे डिटेल्स सांगते आणि एक रिझल्ट पण तुम्हाला शेअर करते. म्हणजे कसं आहे की
बॉटल लागते ना, म्हणजे कसं आपण माहिती
आहे माझ्या याच्यामध्ये गाडीमध्ये बॉटल आहे. तिने काही सांगितलं नाही, तिने डायरेक्ट आत्ता मला बोलली की तू या
नाही.
मी म्हणलं.
म्हणून.
मला आहे ना पोटाचा त्रास आहे, पोटात दुखतंय.
काय त्रास? अल्सर आहे?
नाही, तसंच दुखतंय पोटामध्ये आणि मुळव्याधीचा पण त्रास होतो मला, ऍसिडिटीचा.
हां, बरं बरं बरं.
ललिता गेल्या का?
तुम्ही नक्की 2 बॉटल घेऊन बघा, रिझल्ट आला तर बाकीचे पण. आपला 6 बॉटलचा कोर्स आहे 3 महिन्याचा. 3 महिन्याच्या कोर्सची किंमत 12,000 रुपये, कारण एका बॉटलची किंमत 2,000 रुपये. पण कंपनी काय बोलते, तुम्ही जर 6 बॉटल 3 महिन्याचा कोर्स एकत्र घेतला तर तुम्हाला ते कोर्स भेटतो 6,600ला आणि 200 रुपये कुरिअर चार्जेस, म्हणजे 6,800ला.
चहा घेता? मला नका चहा. का बरं? घ्या ना.
नाही, चहा आताच झाला.
मला पण चहा नको हा. माझा नाश्ता
का? हं?
माझं खायचं मला.
कुणाला बाळ होत नसेल तर बाळ होण्यासाठी सुद्धा अमृत ज्यूसचा वापर करतात. नवरा बायको दोघांना पण कोर्स करावा लागतो.
घ्या ना चहा.
खूप चांगलं.